घाटा घाटा पिंपरी आणि देवळाली या विभागामध्ये आमच्या या रावसाहेब पिंपळे यांना एकलव्य परिषद मिळाल्यामुळं आणि या संघटनेचे आम्ही आभार व्यक्त करतो आणि या पिंपळे परिवाराला एक विनंती करतो की या सर्व जाती धर्माला घेऊन ही संघटना चालावी आणि या संघटनेचे तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि थांबतो.
यानंतर दलित चळवळीचे एक नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिले जातं असं भानुदास यांना गायकवाड यांना विनंती करतो, आपण आपलं दोन शब्द त्या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं.
आजच्या समारंभाचे अध्यक्ष मोहनराव आमचे सरपंच
घाटा पिंपरी इथे एकलव्य शाखा ओपनिंग करण्यात आली.
आबा मुळीक
काही कार्यकर्त्यांनी भाषण करून काही कार्यकर्त्यांचे सत्कार करण्यात आले.
नेहमीच आमच्या कार्यक्रमामध्ये मुळीक होत नेहमीच असतील.
यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित सरपंच मुळीक विनायक सरपंच, पिंपरीचे सरपंच मोहन आमटे, देवळालीचे सरपंच पोपट अण्णा शेकडे, भानुदास अण्णा गायकवाड,
तो आजच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी मी दोनच शब्द बोलतो. माझे मित्र रावसाहेब पिंपळे एकलव्य संघटनेचे अध्यक्ष झाल्याबद्दल
तालुका अध्यक्ष किरण सूर्यवंशी, उपाध्यक्ष बाबासाहेब माळी, सचिन सचिव संपत मोरे, कैलास साहेबराव गायकवाड, सल्लागार सुरेखा माळी, बीड जिल्हा आघाडी मच्छिंद्र बर्डे, तालुका अध्यक्ष टायगर फोर्स उत्तम पिंपळे, टायगर फोर्सचे अध्यक्ष रावसाहेब पिंपळे, जिल्हा अध्यक्ष यांनी आभार व्यक्त केले.
मी गावच्या वतीने त्यांचे मी हार्दिक अभिनंदन करतो आणि यापुढे त्यांनी ही संघटना एकदम चांगल्या करता जोमाने चालवावी एवढं बोलून मी माझे दोन शब्द पुरे करतो.
लोकसेवा न्यूज मराठी, संदीप सूर्यवंशी, बीड.
माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय रावसाहेबजी शिरसट साहेब यांचं आगमन झाले, त्यांचं या संघटनेच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. यानंतर आता गोलावाड साहेब तुम्हीच मार्गदर्शन करावं. नाही, तुम्हीच मार्गदर्शन करावं, बोलायला कोणी.
हॅलो, आता या कार्यक्रमानिमित्त शिवाजीराव ढवळे माढा नाशिक सभापती, उद्धव ठाकरेचे म्हणजे पहिला उजवा शिवाजीराव ढवळे. आता यांच्या मार्गदर्शनाखाली आपले पिंपळे पिंपळ्यांना जिल्हा अध्यक्षाचं पत्र भेटले. तसेच तालुका टायगर फोर्स मच्छिंद्र बर्डे यांनी बी एक टीम तयार करायची टायगर फोर्सची, बरं का. सगळ्यांना हातजोड विनंती, कामं चांगले करा, सगळ्यांची काही नावं घेत नाही, काय कैलास गायकवाड असेल, माळी असतील, पण आणि कार्य का पवार असते कार्यकर्ते सगळे नवीन टीम तयार केलेली आहे. शिवाजीराव डोळे म्हणजे मी मोहन गोलवाड महारा महा महाराष्ट्र संघटक किंवा महाराष्ट्रामध्ये संघटनेची बांधणार ते मोहन गोलवाड आणि वैजयंताताई गोलवाड यांनी संघटना. आता आम्ही ह्या भागाला बीड जिल्ह्यात काम करतो साहेब, पण आमचं असं बीड जिल्ह्यामध्ये आतापर्यंत गोरगरिबाचे काही कामं झालेले नाही साहेब. तुम्हाला हात जोडून विनंती करतो सरपंचाला बी की काम असे झालेले नाही आमच्या लोकांना. आदिवासी हा देशाचा मालक आहे, पण आदिवासी मूळ मालक देशाचा, पण यांना राहायला जागा नाही. परिस्थिती अशी आहे साहेब की बा यांना सगळ्यातून गावातून आधी काय साहेब, आधी ग्रामपंचायत नंतर वर आधी पायांवर कळस. ग्रामपंचायत मध्ये काही अडवणूक करू नका का की बा यांना गरिबांना कोणाला रहिवासी दाखला म्हणा आणि काही कागदपत्र लागले तर द्या, कारण यांचे कागद, कारण यांना जाती दाखला नाही, यांना घर नाही, यांना दार नाही, तसे दिगत झालेली यांना यांना कुठं जागा नाही. आता बेडो साहेबांशी आम्ही चर्चा केली, बेडो साहेबांनी काय सांगितलं की प्रत्येकाला घरकुल देतो, पण यांच्या नावावर जागा कुठे एक गुंठाभर जागा नाही. तर बेडो साहेबांनी बी असा विचार केला की बुवा आम्ही एक लाख रुपयाचा चेक यांना देतो, पण यांचे कागदपत्र तिथे गेलेले नाही. ते मध्ये आम्ही फायली तयार केलं साहेब, पण फायली ते बेडोनी मजूर केलेले नाहीत. का केले नाही का? त्यांच्या जातीचा दाखला नाही. मेन काय यांना जातीचा दाखला नाही. यांना आधार तुमच्या कोण सरपंच तुम्हीच आधार देणे आणि तुमच्या कोणा कृषी करून यांना जाती दाखले कुपन सगळ्यामध्ये नाव बसवणे. आणि एक आदिवासी मी हात जोडून विनंती सगळ्यांना करतो, आपण पाच हजार वर्ष जंगलात राखणारे माणसात पाच हजार वर्षांनंतर आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी मानधन पद देऊन गावात आणलं आणि रस्त्याचा भिकारी मंत्रीपद व्हायला ठेवला, अधिकार ठेवला. एखादा लय मोठा असला त्याला दहा बटणं दाबायला अधिकार नाही, आपल्याला एक आणि त्याला बी एक. तसं आपण एक ग्रुपमध्ये आता हे मच्छिंद्र बर्डे जे आहे ते तालुका अध्यक्ष दाम धामणगावचे, ते टायगर फोर्सचे सगळ्या पोरांनी टायगर फोर्सची टीम तयार करणे त्यांच्या सगळ्या कुणावर अन्याय अत्याचार करू नका. आणि आपल्यावर जर झाला तर आपण सहन करणार नाही. का करणार नाही की अन्याय अत्याचार इथून माझं सोडून द्या. ऊसतोड असो, वीट भट असो, सगळे असो, तेव्हा तुम्हाला हात जोडून विनंती आहे. वीट भट्टीला काय झालं, चिखल तोडायच्या मिशनी आलेले आहेत आणि ऊस तोडला बी हिरवेष्ट सगळे आलेले आहेत. त्याच्यामुळे गोरगरिबांना अशी वेळ येणार आहे काही दिवसांनी की माळावरचे दगड खावा लागतील. का काय राहिलेलं नाही शिल्लक. सरकारने जागा ठेवली नाही, जंगलला उद्ध्वस्त करून टाकले, ग्रामपंचायत जागा शिल्लक राहिली, तुम्ही राहता कुठं जाता कुठं. त्याच्यामुळे आपल्याला संघटनेत राहावं लागेल आणि संघटनेचा विचार करावा लागेल आणि त्या पद्धतीने संघटना चालवा. कुणावर अन्याय करू नका, कुणाचा ऊसतोडचा जरी पैसा उचलला तर पुणे कर, कुणाला बुडवू नका. आणि आपल्यावर अन्याय झाला तर आपण सहन ना करू, कारण का आपण एखाद्याचे दोन रुपये घेतले तर शेवटपर्यंत आपले ते करायला गेला पाहिजे. सरपंचाचा प्रत्येक गावचा उजाळ माथा व्हायला पाहिजे की हा बा तुमच्या गावचे मेला काम के. पण इथून माझा सरपंच तुम्हाला हात जोडून विनंती करतो, जी बीड जिल्हा आम्ही बांधणी केलेली आहे ना, असे आमचे जवळजवळ साडेतीनशे हजार गावात आमच्या शाखा ऐका, शिवाजीराव ढवळेच्या तुम्हाला सांगतो, हे शाखा सगळे एकत्र जर झाले तर भरपूर पब्लिक आहे. पण ह्या लोकांना काय होते तुम्हाला सांगू का, एखादा नवीन कार्यकर्ता कुणी आला की त्यांनी दहा पाच रुपये घ्यायचे, यांना काही कळत नाही आणि त्यांनी यांचा विचारच न करायचा. परत यांचा कागद घेतला की कुठेतरी नेऊन टाकला की झाला, की परत यांना काय यांना काय जाती दाखला भेटतोय का, यांना कुपन भेटतं का, यांच्या घरकुल आले, यांना जागा कुठेतरी सरकारमध्ये येते पण हे सरकार बरोबर पोहोचत नाही. सरपंच हे तुम्ही हाती काम घ्यायचं, प्रत्येक गावाला हात जोडून.